मी तो शब्द जरी वापरला असला तरी सगळंच आम्ही तर बऱ्याचदा वापरतो, आपण पण घरात वापरतो. अरे बाबा नो, सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. त्याच्यावर पैशाच्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बसवाव्या लागतात. पण ते वेगळ्या उद्देशाने बोललो. परंतु मी ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेस त्यांना समजण्याच्या करता त्याच्यातनं विरोधक हे कारण नसताना गैरसमज निर्माण करतात.
दादा, धाराशिववर एवढं मोठं संकट आलंय.
धाराशिवच्या
एकाने एका मी तीन तीन बोलले तर मी गाडीत बसून निघून जाईल.
दादा, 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 धाराशिववर एवढं मोठं आसमानी संकट असताना धाराशिवचे जिल्हाधिकारी एका सांस्कृतिक कार्यक्रमात नाचताना दिसतात. दादा, एक वर्तनाला काय म्हणायचं?
कुठे?
नाही नाही दादा, शारदीय नवरात्रोत्सव तुळजापूरमध्ये पार पडत होता.
धाराशिवचे
काल सांस्कृतिक कार्यक्रम तिथे झाला आणि तिथले महसूल अधिकारी आणि ज्या कलेक्टर आहेत त्यांनी या सगळ्या जिल्हाधिकारी या सगळ्यात त्यांनी सहभाग घेत मंचावरती नृत्य झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय.
जिल्हाधिकारी.
काल रात्री तो सगळा शारदीय नवरात्रोत्सव तुळजापूरमध्ये पार पडला. एकीकडे दादा
मला त्याबद्दल काही माहिती नाही. आपण आत्ता माहिती दिली कारण सकाळी लवकर इथं 6:30लाच मी आलेलो आहे. थांब रे बाबा, आलेलो आहे. त्याच्यामुळं मी माहिती घेऊन त्याच्या संदर्भातलं माझं स्टेटमेंट करेन.
दादा, हवामान विभागाने सुद्धा परत
इकडं
हत्येचा कट रचला जात होता, त्याच्या संदर्भात SIT नेमण्यात आलेली आहे.
एकदा
कालच.
हे ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या कुणाच्याबद्दल गंभीर तक्रारी येतात त्याबद्दलची काळजी सरकारला घ्यावीच लागते. तो कॉमन मॅन असेल किंवा तो कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल,
दादा
दादा,
त्या प्रकारे आपण त्याची चौकशी करतोय.
27 28 27, 28, 29 पुन्हा हवामान विभागाने इशारा दिलाय.
हे खरं आहे, त्यांनी रेड अलर्ट म्हणून जाहीर, रेड अलर्ट होण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे.
पुन्हा असेसमेंट काय?
मी तरी सोलापूर, धाराशिव, बीड आणि ह्याच्यामध्ये संभाजीनगरला फिरत असताना त्यांना सांगितलं तुम्ही सगळ्यांनी अलर्ट राहावा. आम्ही त्याच्याबद्दल डिझास्टर मॅनेजमेंटला पण सांगितलेलं आहे. डिझास्टर मॅनेजमेंट पण लक्ष ठेवून आहे. वरिष्ठ पातळीपासून खालपर्यंत सगळ्यांना त्याच्यामध्ये आपण अलर्ट केलेलं आहे.
दादा
दादा काही गावकऱ्यांचं म्हणणं होतं की अजित दादा
8,000 लाडक्या बहिणींना,
हे एकाने बघा रे बोला.
दादा, 8,000 लाडक्या,
उद्धव ठाकरे म्हणाले की PM केअर फंडातून शेतकऱ्याची सगळी कर्जमाफी होऊ शकते. 2.5 लाख कोटी रुपये महाराष्ट्रातून दिले होते कोरोना PM care फंडाला, ते वापरून आता ही सगळी कर्जमाफी करा, धीर द्या शेतकऱ्यांना, राजकारण आम्ही करणार नाही.
बर, ठीक आहे.
दादा, लाडकी बहीण योजनेचा 8,000 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्याचं समोर आलंय.
दादा
15 कोटींची वसुली केली जाणार आहे आणि शिस्तभंगाची देखील कारवाई केली जाणार आहे अशा माध्यमात बातमी आहेत. नेमकं काय तर?
माध्यमातल्या बातम्याला काही तथ्य नसतं. ते त्याला तुम्ही म्हणत असता कुणाच्या ह्याच्याप्रमाणे सूत्र, ते सूत्र एकतर माहीत नाही. हे निर्णय राज्य सरकार घेत असतं. मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्याबद्दलची चर्चा होईल आणि त्याबद्दल काय करायचं तो निर्णय होईल.
दादा, तुम्ही काल असं म्हणालात.
त्याच्यामुळं त्या माध्यमाला सूत्राला तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
दादा, तुम्ही काल एक विधान केलं होतं की पैशाचं सोंग आणता येत नाही, कदाचित ती सत्य परिस्थिती असेल.
काल नाही केलं, परवा,
परवा.
परवा केलं, पण ऐका ना.
एक मिनिट, एक मिनिट. परवा दिवशी अनेक लोक तिथं जमलेले होते, तिथले अनेक प्रकारचे प्रश्न होते, ते मी सगळे ऐकत होतो. त्यावेळेस तुला माहिती नाही, तू ग्रामीण भागातनं आलाय का मला माहिती नाही, परंतु मी ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेस त्यांना समजण्याच्या करता त्याच्यातनं विरोधक हे कारण नसताना गैरसमज निर्माण करतात. मी तो शब्द जरी वापरला असला तरी सगळंच आम्ही तर बऱ्याचदा वापरतो, आपण पण घरात वापरतो. अरे बाबा नो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. त्याच्यावर पैशाच्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बसवाव्या लागतात. पण ते वेगळ्या उद्देशाने बोललो. अशा प्रकारचे नैसर्गिक संकट येतात त्यावेळेस राज्य सरकार ताकदीनं अडकलेल्या अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी, तिथल्या नागरिकांच्या, तिथल्या ग्रामस्थांच्या, तिथल्या मायमाऊलींच्या पाठीशी उभं राहत असतं आणि ते उभं राहणार, आम्ही राहतोय अशा प्रकारचा विश्वास मी त्यांना दिला.